या महिलांनी बघ बघ सखे कसं गुबू गुबू वाजतंय या गाण्यावर डान्स केला आहे. विशेष म्हणजे त्यांचा डान्स व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत आहे. हल्ली मराठी गाण्यांवर फारसं कोणी डान्स करताना दिसत नाही. मात्र या महिलांनी मराठी गाण्यावर असा डान्स केला आहे की पाहून तुम्हीही थिरकायला लागाल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, चार महिला सुंदर डान्स करताना दिसत आहेत. त्यांचा डान्स पाहून कोणीही थक्क होईल. त्यांच्या डान्स स्टेप्स आणि चेहऱ्यावरील हावभाव पाहून कोणीही थक्क होईल. त्या अप्रतिम असा डान्स करताना दिसत आहेत. त्यांचा उत्साह पाहून तुम्हालाही ऊर्जा येईल. एवढंच नाही तर या महिलांनी स्टेप अशा केल्या आहेत की जणू काही त्या प्रोफेशनल डान्सरच आहेत. चाळीतल्या मोकळ्या जागेत त्यांनी हा व्हिडिओ शूट केल्याचे दिसत आहे. संसार, कुटुंब, कामाचं टेन्शन विसरून महिला स्वतःची आवड जपताना दिसत आहेत.